आमची म्हैस आटली म्हणून Vishal Varpeने घेतली हातात किटली. रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. आमची म्हैस आटली म्हणून मी चाललो बाहेर आज दूध आणण्यासाठी. मग Vishal Varpeने घेतली किटली आणि निघाला. पण Vishal Varpe कुठे बाहेर जाणार आणि सोनू बरोबर येणार नाही असं कधी होईल का? सोनूच्या काकीने पावडर आणि कंगवा करून सोनूला केलं रेडी. आणि हा आहे आमचा नवा नवा मन्या. आणि तो मला म्हणाला, मालक लवकर मला दूध घेऊन या. बाहेर बसला होता आमचा टायगर, तो मला म्हणाला, राम राम मालक. सगुणा म्हणाली, आता जा बाहेर दूध आणायला, आता मी तुम्हाला दूध देतच नाही. आणि सोनूला घेऊन Vishal Varpe लगेचच निघाला दूध आणायला. Vishal Varpe सोनूला घेऊन निघाला पटपट आणि भरभर गेला आणि पोचला पण आणि दूध घेऊन माघारी आला पण. Vishal Varpeचं काम असतंच एक नंबर. दूध आणल्यावर आमची मनीमाऊ झाली लगेच खुश. आणि बाहेर बघतो तर सोनू लागला टायगर बरोबर खेळायला. आणि शेजारी चालला होता धूर. म्हणलं धूर कशाचा, तर सोनू लगेच पळत गेला आणि म्हणलं, काका इथं पेटवलाय कचरा. त्याला म्हणलं होय माग आणि चल घरात. आणि तो घरात जाऊन लागला मनीमाऊ बरोबर खेळायला. आमच्या सोनूचा मनी माऊवर आहे चांगला जीव. आज आमच्या गावातून जाणार होती वारीची दिंडी आणि त्याची तयारी चालली होती घरात. तयारी म्हणजे आमच्याकडून दरवर्षी असतो वारकऱ्यांसाठी नाश्ता. आमच्या मम्मीने आणि वहिनीने चांगलीच केली होती तयारी. मम्मीने पटकन टाकलं कढईमध्ये तेल आणि त्या तेलात टाकली एकदम मस्तपैकी हिरवीगार मिरची. चला तर मित्रांनो, मम्मीला बनवू द्या चांगली खिचडी. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर घ्या तुम्ही फॉलो करून. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.